आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik जिल्ह्यातील इगतपुरी तालुक्यातील कांचनगाव परिसरातील ठाकूरवाडी येथे 30 जानेवारीपासून बेपत्ता असलेल्या दोन तरुणीचा मृतदेह भाम धरणाच्या पाणी सोडण्याच्या आउटलेट जवळ आढळला असून या घटनेने परिसरात खळबळ उडाली. याबाबत अधिक माहिती अशी की कांचनगाव परिसरातील ठाकूरवाडी येथील मनीषा भाऊ पारधी वय 19 व सरिता काळू भगत वय 18 या दोन तरुणी गेल्या 5 दिवसांपासून बेपत्ता झाल्या होत्या. याबाबत घोटी पोलीस ठाण्यात 30 जानेवारी रोजी बेपत्ता असल्याची नोंद करण्यात आली होती. सोमवारी दुपारच्या सुमारास या मुलींचा मृतदेह गुरुदेव गोरख गळंदे यांना आढळून आल्याने त्यांनी घोटी पोलीस ठाण्यात खबर दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन रमेश शंकर गागड राहणार ठाकरवाडी कांचनगाव, देवीदास निवृत्ती केवारे, अंकुश संतू भगत, ज्ञानेश्वर काळू गिळंदे, मदन बिन्नर व शेनवडचे सरपंच कैलास लक्ष्मण कडू, सरपंच शेनवड बुद्रक यांच्या मदतीने पाण्यातून मृतदेह बाहेर काढले. मृतदेह बाहेर काढल्यानंतर पंचनामा करून दोन्हीही मृतदेह शवविच्छेदनासाठी घोटी ग्रामीण रुग्णालयात पाठविण्यात आले. घोटी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून आत्महत्या की घातपात याबाबत संशय कायम असून पोलिसांच्या तपासानंतर खरे चित्र स्पष्ट होणार आहे. AKP न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी भागीरथ आतकरी, इगतपुरी, नाशिक.